आलीस का? का आलीस परत जुलियट? कशाला आलीस? माझ्या जखमेची खपली अजून आली नाही तरी फुकटची दुखणी घेऊन आलीस ना मीठ चोळायला? का दुसरे काम नाही का तुझ्या डोक्याला? आलीस ना आगीत तेल ओतायला, आगीत नुसतं तेल ओतायला. जैसे भडभुंजे लाया भाजतात तैसे भाजलो ना तुझ्या या नकली प्रेमात. विसरलीस, विसरलीस कसे ते शीतल प्रेमाचे दिवस, आणि आता भरतेस ना पापाचे दिवस. दाखवलीस, दाखवलीस ग रोजच आता कशी असते अमावस. जीवन करून टाकलेस ना असे बेरस, पूर्ण बेरस. केलास ना घात, झालो असलो जरी बर्बाद, केलास ना घात, झालो असलो जरी बर्बाद, तरी अगं जा, जगणार नाही आता विरहात, जगणार नाही आता विरहात. करीन नव्याने सारी सुरुवात, सारी सुरुवात. जाशील नक्की, जाशील तू नरकात. कुणी ना पडणार तुझ्या प्रेमात, कुणी ना पडणार तुझ्या प्रेमात. शाप लक्षात ठेव हा माझा, लक्षात राहू दे तुझ्या मनात. प्रेम नाहीच आहे, प्रेम नाहीच आहे तुझ्या नशिबात जुलियट, प्रेम नाही आहे तुझ्या नशिबात.